आपण दुसऱ्याला सुखी मानतो ना, याला चोर म्हणतात. तो चोर, तो सुखी आहे, त्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे गाडी, त्याचं त्याचं करून तुम्ही तुम्ही काहीच कमवलं नाही. आम्ही सकाळी येत होतो ना तुमच्याकडे, ते एक दोन तरुण पोरं, गाडी जरा स्पीडमध्ये आहे, मोठी गाडी आहे, स्पीडमध्ये आहेत. आता आम्ही एवढा मोठा तुमचा हायवे बनवला आहे, स्पीडसाठीच बनवलाय ना. आता स्पीडने चाललेली गाडी मोटरसायकलवाल्याला सहन होत नव्हती. सिद्धांत घ्यावर का काय बोलतोय, स्पीडमध्ये चाललेली गाडी ओव्हरटेक करणारच ना, ते चार चाकं दोन चाकं फरक आहे दोघांमध्ये, सहन होत नव्हती. मग अडवायचे कसे, हळूच मध्ये यायचा तो, रस्ता सोड जवळ यायला लागली गाडी की मध्ये यायचं. आता त्याला माहिती आहे आपल्याला मारणार नाही. नाही कळालं तुम्हाला? आमची गाडी पुन्हा स्लो, दोन तीनदा अशी केली. आणि नंतर त्यांनी ओव्हरटेक केल्यानंतर मी बघितलं त्याच्याकडे, तो हसत होता. थांबवलं ना तुला, तुझी स्पीड कमी केली ना, हा माझा प्रताप. अरे आमची स्पीड पुन्हा आली, तुला चार चाकं नाही आले. आम्ही पुन्हा पिकअप घेतला, हवा न लागणाऱ्या गाडीत प्रवास करतोय, पण तू पुन्हा चार चाके. अशी वृत्ती कधी श्रीमंत होणार आहे, कधी सुखी होणार आहेत? हा असा तो असा, याची स्पीड भावकी बरं का याच्यामध्ये एक नंबर. भाव जग पुढे गेलं तरी चालेल, पण भावकी पुढे जाता कामा. म्हणून मोठ्या मोठ्या राजकारणी लोकांच्या घरात त्याची ग्रामपंचायत येत नाही. आमदारकीला येतील, खासदारकीला येतील, पण गावातली भावकी ना तिथं. आणि हे शास्त्र किती सुंदर आहे ते सांगतात, काय मस्त आहे ते. आपण ज्या लोकात जन्माला येतो, जे लोक आपले सहकारी असतात तेच खरे शत्रू असतात, हे मरेपर्यंत कळत नाही.